आजरा असेल आणि चंदगड असेल, या तिन्ही तालुक्याचा स्वतंत्र दौरे करून तिकडे जी आपली गाव पातळीवर चांगली होतकरू तरुण असतील यांचं संघटन बांधून शाखा निर्माण करायची जबाबदारी ही विस्तारक म्हणून तुमची आणि जिल्हा प्रमुख म्हणून तुमची असेल आणि मला त्याचे फोटोज हे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर दिसतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचसोबत जे उपस्थित असलेले शिवसेनेचे पदाधिकारी, माझी आपल्याला देखील विनंती आहे की अत्यंत चांगली टीम आता आपली सुरू झालेली आहे. आज या संपूर्ण भागाला सिंत्रे सरांच्या माध्यमातून एक नवीन युवा नेतृत्व मिळालेलं आहे, त्यामुळे आपली देखील इकडे आपण सुंदर ऑफिस ताटलेलं आहे, हा हॉल आहे, समोर देखील आपण निवडणुकीची वॉर रूम सुरू केलेली आहे. अत्यंत चांगलं काम सुरू आहे. पण
बाळासाहेब यांना अभिवादन करून पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी, युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजी यांच्या मार्गदर्शनानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज वरुणजींचा जो युवा सेनेचा संवाद दौरा आहे, या दौऱ्याच्या निमित्तानं कोल्हापूर ग्रामीणचा जिल्हा प्रमुख म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्यासोबत आलेले आदरणीय बलकवडे साहेब, या कार्यक्रमाचं नियोजन ज्यांनी केलं अतिशय चांगल्या पद्धतीनं, तो ग्रामीणचा युवा सेना अधिकारी अवधूत पाटील, माझ्यासोबत असलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आणि खास करून अतिशय प्रेमानं एक चांगल्या पद्धतीचा गडहिंग्लजमध्ये वातावरण निर्मिती केली ते युवा सेनेचे आपण सर्व उपस्थित समोरील युवक मित्र बंधू भगिनींनो, मी आदरणीय वरुणजींचं प्रथमतः आभार मानतो. आभार या कारणासाठी की प्रत्येक वेळेला प्रत्येक जण असं सांगतोय की शिवसेनेच्या अडचणीच्या कालावधीमध्ये, ही अडचणीचा कालावधी म्हणजे काय आहे, शिवसेनेची स्थापनेपासून त्या शिवसेनेच्या सगळ्या वाटचालीमध्ये आदरणीय बाळासाहेब असतील, आदरणीय उद्धवजी असतील, आदित्यजी असतील आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे वरुणजी असतील, संघटनेची सुरुवात आणि संघटनेची वाटचाल ही नेहमीच अडचणीतून असते. आणि म्हणून संघटनेतून काही लोक गेली, काही लोक आली म्हणून संघटनेवर कधी परिणाम झाला नाही. निश्चितपणे ही संघटना सर्वसामान्य शिवसैनिकांच्यामुळे उभारली. आदरणीय आदित्यजींचं ज्या वेळेला शिवसेनेमध्ये आगमन झालं आणि मग युवा सेनेला सुद्धा शिवसेना काय असते ती समजावी या कारणासाठी युवा सेनेच्या विविध शाखा महाराष्ट्रभर सुरू झाल्या.
आदरणीय वरुणजींनी त्याची फार मोठी जबाबदारी घेतली आणि आताच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्हा युवकांना साथ घालण्यासाठी म्हणून ग्रामीणचा तो दौरा करतायत आणि तो दौरा मी जिल्हा प्रमुख झाल्यानंतर पहिलाच वेळ माझ्या गडहिंग्लजकडून सुरुवात होतोय, म्हणून मी त्यांचं सुरुवातीला आभार मानलं. निश्चितपणे वरुणजी आपल्याला लक्षात आलेलं असेल की आज सुद्धा युवा पिढीला शिवसेनेच्या बद्दल एक आत्मीयता आहे. फार वेगळ्या पद्धतीची भूमिका शिवसेनेची जी आहे, ज्या पद्धतीनं उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून बाजूला केलं गेलं, ज्या पद्धतीनं आपल्याच आमदारांनी पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं, याची चीड सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे. आणि ती फक्त शिवसैनिकांच्या मनामध्ये नाही तर सर्वसामान्य तरुण वर्गाच्या मनामध्येही आहे. पण आजचा तरुण हा सोशल मीडियावरती जास्त असतो. सोशल मीडियावरती आज तरुणांना वेगळ्या पद्धतीचं ट्रेनिंग दिल्याप्रमाणे वेगळे उपक्रम दिले जातात आणि मग आमच्या तरुणांना कुठं तर राम मंदिरमध्ये, आमच्या तरुणांना जय हनुमानमध्ये आणि जय श्रीराममध्ये गुंतवायचं काम भाजपचा एक सोशल मीडिया सेल करतोय. आणि मग त्यावेळेला आमच्या तरुणांना पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी समजावून सांगण्यासाठी आपण जो महाराष्ट्रभर फिरत आहात याबद्दल निश्चितपणे आपलं कौतुक आहे. जी भूमिका आपण चांगल्या पद्धतीनं सांभाळताय, आदरणीय उद्धवजी असतील, रश्मिताई असतील आणि आदित्यजी असतील, यांना एक पाठबळ देण्याचं काम आतापर्यंत आपण केलंय, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. म्हणून आपल्याला मी जास्त वेळ न देता घेता निश्चितपणे इथं आल्याबद्दल या भागाचा जिल्हा प्रमुख म्हणून आपलं स्वागत करतो. आणि माझ्या समोरच्या तरुणाईनं आज खूप चांगल्या पद्धतीनं अवधूत तुमच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर सतीश नरसिंगांच्या मार्गदर्शनाखाली आज जी रॅली काढली, शाळा शाळांच्या मध्ये, कॉलेज महाविद्यालयामध्ये शिवसेनेचे विचार पोहोचवण्यासाठी तुमच्या ज्या काही योजना असतील त्याला शिवसेनेचा नेहमी पाठिंबा असेल, हेही या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद.
केजरे, अमरनाथ सावंत, पेडणेकर, रोहन, आपण प्रमुखांनी येऊन हातात शिवबंधन बांधून त्यांचा या ठिकाणी.